श्री परिचारिका महिलांच्या मागणीसाठी नाशिकमध्ये उपोषण. विनोद भाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आंदोलनाचा विस्तार. नाशिक येथे चालू असलेल्या उपोषणाला जळगावहून महिलांची हजेरी. नाशिकमध्ये सध्या श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मागणीसाठी चालू असलेल्या उपोषणाला जळगावहून महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. विनोदभाऊ भोसले व त्यांच्या सहकारी हरीशभाई केदारे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन महाराष्ट्रभर विस्तारण्याचं नियोजन आहे. यामध्ये परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी त्यांना कायमस्वरूपी नोकरी आणि पगारवाढ मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आगामी दौऱ्यात आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश असेल, ज्यामध्ये संगीताताई कडाळे, वंदनाताई संसारे, मंगलाताई माळेकर, हरीश भाऊ केदारे आणि श्री परिचारिका संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्ष रंजनाताई आहेर हे प्रमुख भूमिका बजावतील. दौऱ्याची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली.
दखल घेतली म्हणजे बाकीचे जिल्ह्यावाले पण दखल घेतली, पण सुरुवात तुमच्यापासून झाली ना, जळगाव जिल्ह्यापासून सुरुवात झाली का नाही? मग आता बाकीचे जातील मग त्यांच्या पण
सगळ्यांनाच कळायला पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे, कारण कसं सगळ्यांसाठी आहे ना. उद्या म्हणजे आज एक दिवसाची सुट्टी नाही, उद्या या रक्षाबंधन आहे. नका रक्षाबंधन म्हणून का तिथं या ना. तुमची रक्षाबंधन तुम्ही आनंदात बनवशाल. मग अजून जर तुमचा पगार वाढला तर त्याच्यातला आमचा फायदा नाही, तुमचाच फायदा आहे. मग एक एक दिवस का नाही सगळ्यांनी काढला पाहिजे एक दिवस का नाही.
हा, बरं, फक्त आता एवढं करा, पोहोचल्यानंतर फक्त एक फोन करा फक्त. हा. तुम्ही या.